हो हो ला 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 ला. ज्याच्यामुळं तुझी मानवर, ज्याच्यामुळं तुझी मानवर, ज्यानं साऱ्यात केलं यावर, ज्याच्यामुळं तुझी मानवर, ज्यानं साऱ्यात केलं यावर, निळा हातात झेंडा धरा, निळा हातात झेंडा धरा. ए पोर हो, अर्जा जगाला सांग जा बाप माझा भीमराव रामजी आंबेडकर. ए जा जगाला सांग जा बाप माझा भीमराव रामजी आंबेडकर.
जगाला सांगा बाप रामजी आंबेडकर.
आहा.
जगाला सांगा बाप माझा भीमराव रामजी आंबेडकर.
ए ज्याच्यामुळं तुझी मानभर, ज्यानं साऱ्याच केलं यावर, ए ज्याच्यामुळं तुझी मानभर, ज्यानं साऱ्याच केलं यावर, निळा हातात झेंडा धरा. जा जगाला, जा जगाला, ए पोरी, जा जगाला सांग जा बाप माझा भीमराव रामजी आंबेडकर. जा जगाला सांग जा बाप माझा भीमराव रामजी आंबेडकर.
जगाला सांगा बाप माझा भीमराव रामजी आंबेडकर.
वा.
जगाला सांगा बाप माझा भीमराव रामजी आंबेडकर.
नव्हतं मिळत एका वेळेचं अभियान, दिलं या दान माझ्या बाबा.
साहेबान. क्या बात! हो, हो. समाधानजी दिवसंगे, कट्टर बाबासाहेबांचे समर्थक. जोरदार टाळ्या ताईंसाठी. यांनी महिलांना बाबासाहेबांचं गाणं आवडतंय म्हणून हे आज माझ्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस आहे. मनापूर्वक आभार. कस काय चाललंय पंच कमिटी? जोरदार आहे ना? म्हणून सांगायचंय ताई, नव्हतं मिळत एका वेळेच अभियान, दिलं या दान माझ्या बाबासाहेबान. नव्हतं मिळत एका वेळेच अभियान, दिलं या दान माझ्या बाबासाहेबान. त्याच्यामुळं मिळे अधिकार.
जमाना जमाना जरा.
रमाबाई भीमराव बहुसंगे यांच्या वतीने.
रमाबाई भगवान.
हो, हो, हो. नाव सांगा आजी.
रमाबाई भगवान दिवसाने बाबासाहेबाचं चांगलं गाणं उद्या.
क्या बात! जोरदार टाळ्या आमच्या आजीसाठी. तुम्ही बसा अशाच पाय पसरून पसरून, पाय पसरून पसरून, माझ्याकडे नुसतंच बघून बघून मी मरायला लागले गाणे म्हणून म्हणून, तरी टाळ्या वाजल्यात ह्या माझ्या समोर बसलेल्या. आणि ज्या आर्यन राजे भिवसने यांच्या वतीने 100 रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. ज्ञानेश्वर भिवसने यांच्या वतीने 100 रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. नाव?
छगन श्रीखंडे.
छगन श्रीखंडे. सर्वांना क्रांतिकारी निळा जय भीम बर का. नव्हतं मिळत एका वेळेच अभियान, दिलं या दान माझ्या बाबासाहेबान. ज्याच्यामुळं मिळे अधिकार, कर, कर, ज्याच्यामुळं मिळे अधिकार, बा भीमाचा लय उपकार, ज्याच्यामुळं मिळे अधिकार, बा भीमाचा लय उपकार. निळा हातात झेंडा धरा, निळा हातात झेंडा धरा. ओ ताई, अग जा जगाला सांग जा बाप माझा भीमराव रामजी आंबेडकर. जा जगाला सांग जा बाप माझा भीमराव रामजी आंबेडकर.
बापू माझा भीमराव रामजी आंबेडकर. जगाला सांगा बापू माझा भीमराव रामजी आंबेडकर.
चला. हो हो. याला इकडे तोंड करा ताई, इकडे तोंड करा. याला म्हणायचं एकीचे बळ. आपण जर एकजूट झालो का हे काहीच करत नाही. खरं सांगा, काय करताल का? बरोबर आहे का नाही? कारण आम्ही आहोत म्हणून तुम्ही आहात असं तुम्हाला मान्यच करावं लागेल. शेवटी तुमच्याशिवाय आम्हाला शोभा नाही, ही गोष्ट वेगळी आहे, पण आम्ही तुमच्या जीवावर तर आहोत असं म्हणायचंय मला बरं का. महिला मंडळ किती गरीब आणि तोंड केलं बघा ना. जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी, टाळ्या वाजवा महिला मंडळ. बक्षीस आलंय. सुषमाताई रवींद्र मोरे, नांदन नांदन आता रातभर हेच करू का? बर. संभाजी महाराज पुण्यतिथी निमित्त, छत्रपती संभाजी महाराज पुण्यतिथी निमित्त महादू जाधव साहेब यांच्या वतीने 100 रुपयाचं बक्षीस आहे. कैलास जंगले 100 रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. आप्पा नका मारो गप्पा, इकडे या आता. नेत्राव वाचा नेत्राव. कौतुक पांडुरंग पवार 200 रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. आणि आमच्या धम्म बहिणी या ठिकाणी आल्यात. रमेश भिवसाने 200 रुपये दिलेत, पण 50च घ्यायचे म्हणल्यात त्या, तर 150 रुपये वापस द्यायचे त्यांना. काकासाहेब भिवसाने 100 रुपये, 50 रुपये वापस देऊ का? नाही का? पंचशिलाबाई आढाव, माझ्या महिला मंडळाने 200 रुपये दिले. जरा तुम्ही टाळ्या वाजवा ना आमच्यासाठी जरा. युगा युगाची ला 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 आ. जय भीम जय भीम जय भीम. युगा युगाची तू नव्हती रे लाचारी, तूच संविधानामुळं जगाला विचारी. अरे पाठीला झाडू गळ्यात गाडग, पाठीला झाडू गळ्यात गाडग ती गेलं आणि सूट बूट टाय कोटामध्ये तू आला. मग मला तू सांग, जर बाबासाहेबांनी संविधानच लिहिलं नसतं तर हे सूट बूट टाय कुठे गेलं असतं? म्हणून म्हणायचं आहे, युगा युगाची तुला होती रे लाचारी, तूच संविधानामुळं जगाला विचारी. गेला दिवस पहिलं सार सार सार, बा भीमाचा लय उपकार कार कार. गेला दिवस पहिलं सार, बा भीमाचा लय उपकार. निळा हातात झेंडा धरा. दादा, जा जगाला सांग जा बाप माझा भीमराव रामजी आंबेडकर. हो हो, जा जगाला सांग जा बाप माझा भीमराव रामजी आंबेडकर.
जा जगाला सांगा बापू माझा भीमराव रामजी आंबेडकर. जा जगाला सांगा बापू माझा भीमराव रामजी आंबेडकर.
चला,
अरे वा!
उधारीले कुळी, महिला मंडळ, उधारीले कुळी, उधारीले कुळे, तुझी जात भीमाने.
आहा.
उधारीले कुळी तुझी जात अभिमाने, कर्तव्य आहे तुझे राहता इमाने. नको भेऊस सांगाया खर खर खर, नको भिऊस सांगाया खर, चंदनाचा जुळलाय सुर. नको भिऊस सांगाया खर, चंदनाचा जुळलाय सुर. निळा हातात झेंडा धरा, निळा हातात झेंडा धरा. येत्या 8 तारखेला, 4, सॉरी, 4 तारखेला जालन्यामध्ये माझा बाबासाहेबांचा स्पेशल कार्यक्रम आहे.
आहा.
कस काय चाललंय पंच कमिटी? अरे जा जगाला सांग जा बाप माझा भीमराव रामजी आंबेडकर. हो हो, जा जगाला सांग जा बाप माझा भीमराव रामजी आंबेडकर.
जा जगाला सांगा बापू माझा भीमराव रामजी आंबेडकर. जा जगाला सांगा बापू माझा भीमराव रामजी आंबेडकर. जा जगाला सांगा बापू माझा भीमराव रामजी आंबेडकर. जा जगाला सांगा बापू माझा भीमराव रामजी आंबेडकर. जा जगाला सांगा बापू माझा भीमराव रामजी आंबेडकर.